सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे यांच्या नेतृत्वाखालील सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं 18 पैकी 14 जागांवर विजय प्राप्त करून सत्ता अबाधित ठेवली. तर आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटाला धक्का बसलाय. त्यांना केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागलंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची मतमोजणी सोमवारी सकाळी 8 वाजल्यापासून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या आप्पासाहेब काडादी मंगल कार्यालयात सुरू झाली. सुरुवातीला ग्रामपंचायत गटातून आमदार सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनलमधील मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड हे तिघे विजयी झाले. तर ग्रामपंचायतीच्या आर्थिक दुर्बल घटकातून कल्याणशेट्टी पॅनलचे सुनील कळके विजयी झाले. त्यानंतर हमाल तोलार गटातून दिलीप माने यांचे समर्थक गफार चांदा विजयी झाले. व्यापारी गटातून मुश्ताक चौधरी व वैभव बरबडे विजयी झाले असून चौधरी हे दिलीप माने समर्थक तर बरबडे हे विजयकुमार देशमुख गटाचे समर्थक असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर सर्वाधिक जागा असलेल्या सोसायटी सहकारी संस्था गटाची मतमोजणी झाली आणि त्यामध्ये 11 जागांवर कल्याणशेट्टी पॅनलचे सर्व उमेदवार जवळपास 800 मतांच्या फरकानं विजयी झाले. सोसायटीतून माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, श्रीशैल नरोळे, प्रथमेश पाटील, उदय पाटील, नागन्ना बनसोडे, इंदुमती अलगोंडा पाटील, अनिता विभूते, अविनाश मार्तंडे, सुभाष पाटोळे हे विजयी झाले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत 14 विरुद्ध 4 अशा फरकानं कल्याणशेट्टी माने हसापुरे पॅनलने वर्चस्व सिद्ध केलंय. दरम्यान मतमोजणीनंतर कल्याणशेट्टी माने हसापुरे गटाने जल्लोष केला, तर ग्रामपंचायत गटातून 3 जागांवर विजय प्राप्त झाल्यानंतर सुभाष देशमुख गटानेही जल्लोष केला.